नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी महावितरण एक तक्रारीचा सोपा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजेच की आता सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांना त्यांच्या सौर कृषी पंपामध्ये जर बिघाड झाली तर ते बिघडलं तर ते दुरुस्त करून द्यायचं असेल तर अशा प्रकारची कुठलीही तक्रार करायची असेल तर शेतकऱ्यांना आता मोबाईलवरून महावितरणाच्या ॲपमधून एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा नेमका शेतकऱ्यांचा खरंच फायदा होऊ शकतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की 5,65,000 शेतकरी हे विविध योजनांच्या त्यांच्या शेतांमध्ये सौर कृषी पंप बसवून घेतलेले आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या मोठा प्रश्न पडलेला आहे की मागच्या काळांमध्ये सौर कृषी पंपामध्ये जर बिघाड झाला तर नेमकी काही दुरुस्ती कुठे करायची व कुठे करून घेणार. बहुतांश शेतकऱ्यांना असं सांगितलं जातं की पुरवठादार कंपन्या या शेतकऱ्यांचा प्रतिसाद देत नाही, त्यामुळे महावितरणकडून सुद्धा याची दाखल घेतली जात नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती महावितरण मोबाईल ॲपमध्ये यापूर्वी 3 प्रकारचे पर्याय तक्रारीचे उपलब्ध करून दिलेले होते, परंतु आता मात्र जो काही सौर कृषी पंप धारक आहे तक्रारीचा चौथा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. याआधी टोल फ्री क्रमांक वापरून शेतकऱ्यांच्या त्यांच्या काही कृषी पंप असतील व विजेसंदर्भातील जी काही अडचणी असतील याची माहितीही महावितरण पुरवठा येत होती, म्हणजेच की तक्रार एक प्रकारे करता येत होती. शेतकऱ्यांना जो काही जाच आहे पुरवठादार कंपन्यांकडून सहज करावा लागतोय. मोकळीक मिळवण्यासाठी महावितरण हा पर्याय पुढे आणलेला आहे. यामध्ये सौर कृषी पंप तक्रार अशा प्रकारचा एक पर्याय महावितरणच्या मोबाईल ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सौर कृषी पंप धारक जे आहे ते काही पुरवठादार कंपन्या यांच्याकडून शेतकऱ्यांना विनाकारण ज्यावेळेस त्यांची दुरुस्ती करायची असते तर सौर कृषी पंपाची त्यावेळेस ते त्यांनी कोंडी केलेली जाते. म्हणजेच की शेतकऱ्यांना आता कुठेतरी त्यांची कोंडी करून त्यांच्याकडून जास्तीचे पैसेसुद्धा उकडले जातात, म्हणजे की जास्तीचे पैसेसुद्धा घेतले जातात आणि सर्व्हिससुद्धा चांगली दिली जात नाही. खरं तर 5 वर्षाचा जो काही करार आहे तो पुरवठादार कंपनीसोबत आणि सौर कृषी पंपासोबत पॅनलमध्ये जी काही बिघाड झाली तर त्यांची पूर्ण देखभालीचं काम, जो काही खर्च आहे त्या काही मेंटेनन्स आहे त्या मेंटेनन्स आणि सौर कृषी पंप धारकच्या कंपनी आहे तीन करायचे. परंतु अनेकदा असं होतं की पुरवठादार कंपन्या या शेतकऱ्यांना जुमानत नाही आणि त्यांचा मनमानी कारभार म्हणजेच की राजरोसपणे राज्यात सुरू असतो. या पार्श्वभूमीवरती या पुरवठादार कंपन्यांची तक्रार आता महावितरणाच्या ॲप शेतकऱ्यांना करता येणार आहे. महावितरणाचे लाभार्थी असेल म्हणजे शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बिघडल्यास तक्रार, वेबसाईटवर तक्रार, पुरवठादार कंपन्यांच्या वेबसाईटवर तक्रार आणि महावितरणाच्या फ्री क्रमांकावर फोन करून तक्रारीची पर्याय दिली होते. म्हणजेच की यापूर्वी आता मात्र शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल होत असताना आता मोबाईलवरही महावितरणाच्या ॲपद्वारे शेतकऱ्यांना तक्रारीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये महावितरण ॲपमध्ये वीज ग्राहक त्यांच्यासोबत वीज बिल जाणून घेऊ शकतो. म्हणजेच की तसंच वीज बिल भरणं, मीटर रिडिंग नोंदणी, वीज चोरी सूचना आणि नादुरुस्ती ट्रान्सफॉर्मची माहिती देणं यासाठी शेतकरी ॲपचा यापूर्वी वापर करत होते. आता मात्र शेतकऱ्यांना या ॲपमध्ये सौर पंप तक्रार अशा पद्धतीचा एक पर्याय करून देण्यात आलेला आहे. महावितरण ॲपमध्ये सौर कृषी पंप धारक जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना पर्यायावरती क्लिक करून सौर कृषी पंपाची तक्रार करू शकता. तक्रारीची नोंद करताना शेतकऱ्याला सौर कृषी पंपाचा लाभार्थी क्रमांक आणि त्यासोबतच तुमचा जो काही नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आहे इथे द्यावे लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची ही तक्रार दाखल करून घेतली जाणार आहे. यावरती महावितरणकडून अशा सूचना देण्यात आलेल्या आहे की जर तक्रार कोणी एखाद्या शेतकऱ्यांनी केली तर त्यांची जास्तीत जास्त त्याच विनाकारण जे आहे ते 3 दिवसांमध्ये करण्यात यावं. बऱ्याचदा शेतकऱ्यांचं असं होतं की त्यांनी सौर कृषी पंप त्यांच्या शेतामध्ये बसवल्यानंतर त्यांचे बिघाड झाल्यानंतर त्यासोबतच पंप चालत नाही आणि सौर पॅनलची नासधूस होते. अनेकदा सौर ऊर्जा संच असतो त्यांच्यामध्ये बिघाड होते, सौर पॅनलची आणि पंपांची चोरीसुद्धा होते. त्याचबरोबर पंपातून कमी प्रेशरन पाणी बाहेर येते, म्हणजेच की कमी दाबानं पाण्याचा पुरवठा हा केलेला जातो. त्यामुळे अशा प्रकारच्या तक्रारी शेतकरी उपलब्ध करून देण्यात येतात व स्वीकारण्यासाठी शेतकऱ्यांना पर्याय उपलब्ध करून दिलेला. तर हा एक महत्त्वाचा अपडेट होता. आता महावितरणाच्या ॲपवरती जाऊन याबद्दलचा अनुभव घेतला असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील येत राहतील. व अशाच नवीन नवीन योजनांसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.